MHT CETचा फॉर्म कसा भरला जातो ते आपण बघणार आहोत. पण चॅनलवर आपल्या पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा माहिती पूर्ण व्हिडिओसाठी. तर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक दिलेली आहे, लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन करताच तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार, होम पेज. मग त्यानंतर तुम्हाला होम या पेजवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला उजव्या साईडवर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. मग इथे तुम्हाला रजिस्टर यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या दहावीच्या नुसार तुमचं नाव लिहायचं आहे मार्कशीटनुसार. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची मेल ID टाकायची आहे. त्यानंतर खाली त्याच्या पासवर्ड टाकायचा आहे आणि जो पासवर्ड वरती टाकाल सेम ॲज पर तो पासवर्ड खाली टाकायचा आहे. कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. पासवर्ड कन्फर्म होताच तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आणि सबमिट यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या मेल IDवर एक मेल येईल, त्याला व्हेरीफाय करायचे आहे. लिंक ओपन होणार, मग व्हेरीफाय मेल म्हणून दिसेल, त्या व्हेरीफाय मेलवर आणखी पुन्हा क्लिक करायचं आहे. ते होताच तुम्हाला क्लिक हेअरवर करायचं आहे क्लिक. मग तुम्हाला तुमची मेल ID दिसेल, तुम्हाला जो पासवर्ड बनवला ते टाकायचं आहे आणि साईट साईनअप करायचे आहे. तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, फादर नेम टाकायचा आहे, मदर नेम टाकायचा आहे, मेल फिमेल आहात ते टाकायचे आहे, मदर टंग टाकायची आहे, नॅशनॅलिटी टाकायची आहे आणि तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे जे काही आहे ते. ॲड्रेस, डिस्ट्रिक्ट, तालुका, village, pin code, phone number टाकायचा आहे आणि सेम असेल तर सेम ॲज वर क्लिक करायचं आहे. क्लिक करताच त्यानंतर तुमच्याकडे डोमासाईल आहे का, यस करा. मायनॉरिटीमधून येत असाल तर नसाल तर नो करा. हँडिकॅप असाल तर यस करा. दहावी कोणत्या वर्षी पासआउट झालं ते टाका. दहावीमध्ये पर्सेंटेज किती होते ते टाका आणि कोणत्या बोर्डमधून झाले पास ते करा. त्यानंतर 12th आता अपियर करत असाल तर यस करा आणि सेव्ह करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनवर क्लिक करताच तुम्हाला पहिला ऑप्शन घ्यायचा आहे MHCET registration नाववर. रजिस्ट्रेशन यावर क्लिक करताच तुम्हाला चेकबॉक्स क्लिक करायचा आहे, I accept and प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची भरलेली प्रोफाईलमधली माहिती सगळी यावर दिसेल. मग कॅपचा टाकायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टवर करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP जाईल, तो OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा अप्लिकेशन नंबर जनरेट होईल.
Application number टाकताच तुम्हाला तुमच्यासमोर असं डॅशबोर्ड दिसेल. मग प्रोसीड कंप्लीट अप्लिकेशन फॉर्मवर जायचं आहे. मग तुमच्याकडे डोमासाईल आहे का, तर यस करा. तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून भरत आहात, मग तुमची सबकास्ट काय आहे ते टाका. मग तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, यस करा. असेल तर कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा, not applied करा. आणि अप्लाइड केली आहे बट इश्यू नाही झाला आहे तर मग अप्लिकेशन नंबर वगैरे, डेट, अथॉरिटी नेम, डिस्ट्रिक्ट ते सगळे टाकायचं आहे. मग नॉन क्रिमिनल तुमच्याकडे 31 मार्च 2025पर्यंत व्हॅलिड आहे का ते टाकायचं आहे. ते टाकताच तुम्हाला मग नेक्स्ट आहे, तुम्ही डिसॅबल आहात का, यस, डिसॅबिलिटी असेल तर यस करा, नसेल तर नो करा. ऑर्फन आहात का, म्हणजे अपंग आहात, म्हणजे दत्तक वगैरे अनाथ आहात का ते टाकायचं आहे. असाल अनाथ तर यस करा, नसाल तर नो करा. त्याच्यानंतर खाली आणखी पुन्हा तुम्हाला चेकबॉक्स मिळेल, त्यावर क्लिक सेव्ह अँड प्रोसीड करा. ते केल्यानंतर त्यांची माहिती दिसेल जे प्रोफाईलमध्ये टाकली होती ती रेचेक करा आणि सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला कोणत्या ग्रुपसाठी अप्लाय करायचं आहे ते सिलेक्ट करा, PCM की PCB की दोन्ही ग्रुपसाठी अप्लाय करायचं आहे. मग त्यानंतर तुम्हाला क्वेश्चन पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स टाकायचे की तुम्हाला कोणत्या स्टेटमधले एक्झामिनेशन सेंटर पाहिजे आणि मग ते सेंटरचे प्रेफरन्स सिलेक्ट करा. मग त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करा. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला तुमची फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. पहिले फोटो यावर क्लिक करा, नंतर ओपन यावर क्लिक करा, नंतर फाईल अपलोड सिलेक्ट करायची, नंतर अपलोड यावर क्लिक केलं तर अपलोड होईल. As per same photo upload झाले की फोटोग्राफ जिथे सिलेक्ट केला तिथे सिग्नेचर सिलेक्ट करायची आहे. ओपन यावर जायचं, जिथे फाईल सेव्ह असेल ते सिग्नेचर घ्यायची आणि सिग्नेचर पण अपलोड करायची. दोन्ही अपलोड होतात. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं. नंतर आधार कार्ड घ्यायचं डॉक्युमेंट म्हणून, सेम ओपनवर जाऊन आधार कार्डसुद्धा अपलोड करायचं. अपलोड करता सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. मग तुम्हाला प्रिव्ह्यू दिसेल तुमच्या फॉर्मचा, ते एकदा चेक करून घ्यायचं सगळी डिटेल बरोबर आहे की नाही. असताच तुम्हाला सबमिट करायचं आहे फॉर्म. सगळी डिटेल एकदा रिचेक करायची.
तुम्हाला चालन दिसेल. मग प्रोसीड टू पेमेंटवर करायचं आणि पेमेंट करून फॉर्म सबमिट. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अशाच व्हिडिओ बघण्यासाठी. Thank you.